नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये स्वागत करताना आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. निवडणूक संपलेली आहे आणि निवडणुकीने या नक्की काय दिलं किंवा कुठल्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली या सगळ्याचा आपण धांडोळा घेणार आहोत. खरं तर 2019ची निवडणूक ही एकूणच राजकीय सगळ्यांच्याच करिअरला किंवा एकूण राजकारणाला वळण देणारी होती. 2019मध्ये आपण पाहिलं की म्हणजे तेव्हा युती होती, भाजप आणि शिवसेना एकत्र होते आणि त्यानंतर जे काही घडलं ते रामायण महाभारत जे घडलं त्या रामायण महाभारतानंतर गेली 5 वर्ष अत्यंत अस्थिर आणि एका विचित्र वातावरणामध्ये सर्वच मतदार जनता ही राजकारणाच्या त्या प्रवाहामधून जात होती. आपण पाहिलं की 2019मध्ये जरी युतीला पूर्णपणे बहुमत जनतेने दिलं होतं तरी म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्यामधल्या आंतरविरोधामुळे शिवसेना ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर गेली. उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेसचे नाना पटोले आणि त्याचबरोबर स्वतः शरद पवार या तिघांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली, जी 2.5 वर्ष चालली. आणि त्यानंतर या फोडाफोडीचाच अवलंब करत देवेंद्र फडणवीस यांनी प्रथम एकनाथ शिंदे यांना शिवसेनेतून फोडलं आणि त्यानंतर अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून फोडलं. जे 2 पक्ष होते त्याचे 4 पक्ष झाले आणि राष्ट्रीय पक्ष 2 म्हणजे भाजप आणि काँग्रेस असे मिळून 6 पक्ष एकूण महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश करते झाले. याशिवाय बाकीचेही छोटे मोठे म्हणजे मनसेसारखा असेल, वंचितसारखा असेल, बसपासारखा असेल, हे वेगवेगळे पक्ष महाराष्ट्रात गुण्या गोविंदांनी राहत होतेच. मात्र या निवडणुकीमध्ये जे चित्र आपण पाहिलं की या निवडणुकीने आपल्याला काय दिलं, तर टोकाचा संघर्ष आपल्याला दिलेला पाहायला मिळतोय. एकमेकांवर हल्ले म्हणजे आपण इकडे बघितलं की देशमुख माजी गृहमंत्री त्यांच्यावर हल्ला झाला, त्याचबरोबर औरंगाबादमध्ये हल्ला झाला आहे, पुण्यामध्ये हल्ले झालेले आहेत, अनेक ठिकाणी आपल्याला हल्ले झालेले पाहायला मिळत आहेत. रक्तरंजित एका अर्थाने निवडणूक ही आपल्याला पाहायला मिळते. इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले यापूर्वीच्या कुठल्याही निवडणुकांमध्ये झालेले नव्हते. लाखो करोडो रुपये जप्त झालेत, म्हणजे वाटप किती झालं असेल याचा अंदाज आपल्याला करता येणार नाही. मात्र जर काही लाखो करोडो रुपये जप्त झालेत, हजारो लाखो लिटर मद्य जप्त झालेलं आहे, याचा अत्यंत स्वैरपणे वापर यापूर्वी कधी झाला नव्हता, तो वापर आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर सध्या म्हणजे आत्ता जर काही सातारा जिल्ह्याचा विचार केला तर चांगल्यापैकी मतदान झालेलं दिसतंय, पण एकूण महाराष्ट्राचा विचार केला आणि त्यातल्या त्यात पुणे मुंबईसारख्या मोठ्या महानगरांचा विचार केला तर मतदान अत्यंत उदासीनतेने झालेलं पाहायला मिळतंय.
पुन्हा एकदा गडचिरोलीसारखा जो जिल्हा आहे तिथे 70-80% मतदान होतं, पण मुंबईमधला अतिशय हाय प्रोफाईल असणारा जो एरिया आहे म्हणजे वांद्रे वगैरे यासारखा, तिथे 30, 35, 40% आसपास मतदान होतं. म्हणजे अत्यंत सुशिक्षित, अत्यंत श्रीमंत असणारा जो भाग आहे तिथे मतदानाचा टक्का हा गडचिरोलीच्या मतदानाच्या टक्क्याच्या निम्मा असतो. हे दुर्दैव आहे आणि ते पुन्हा एकदा पाहायला मिळालं आहे आपल्याला. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये नातेसंबंध जे आहेत ते विस्कटलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे बघायला गेलं तर पूर्वी काका पुतणे वगैरे हे यांच्यामध्ये संघर्ष आपण पाहिलेले आहेत, मात्र चक्क नवरा बायकून एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, काका पुतणे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, भाऊ भाऊ दोन चुलत वेगवेगळ्या पक्षातून उभे आहेत. त्याचबरोबर मुलगी आणि वडील म्हणजे अत्राम हे जे आहे धर्मराज बाबा अत्राम गडचिरोली जिल्ह्यामध्ये ते आणि त्यांची मुलगी भाग्यश्री अत्राम हे दोघेही एकमेकांच्या विरोधात एकाच मतदारसंघातून, म्हणजे अगदी रक्ताची नाती आपण म्हणतो ती सुद्धा राजकारणापुढे अत्यंत प्रबळ नसतात. म्हणजे ती त्या रक्ताच्या नात्याला किंमत राहत नाही आणि राजकारणाला जास्त किंमत राहते असं आपल्याला या निवडणुकीने दाखवून दिलं. याशिवाय काका पुतण्याची तर अनेक उदाहरणं आपल्या पुढे आहेत. चुलत भाऊ यांचेही अनेक उदाहरणं आहेत. मात्र चक्क वडील आणि मुलगी किंवा नवरा बायको यांच्यामध्ये आणि दानवे यांची मुलगी जे केंद्रामध्ये मंत्री होते अशा दानवे यांची जी मुलगी आहे ती आणि तिचे पती हर्षवर्धन जाधव हे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. हा सगळा जर काही पाहिला आपण तर लोकशाही खरोखर प्रगल्भ होत चालली आहे का, मतदान वाढवण्याच्या दृष्टीने प्रगल्भ होत चाललेली आहे का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुन्हा एकदा जात पात धर्म याच मुद्द्यांवर प्रचार केलेला पाहायला मिळतो. खरं तर प्रचारात खूप चांगले आणि नाविन्यपूर्ण विकासाभिमुख असे कोणतेच मुद्दे पाहायला मिळाले नाहीत. गेल्या 15 दिवसामध्ये आपण पाहिलं असेल तर वैयक्तिक टीका टिप्पणी आणि एकमेकांच्या अब्रूची लक्तरं काढणं या पलीकडे आपल्याला काही पाहायला फार मोठं मिळालं असं नाही. जे जाहीरनामे होते, युतीनी जे काही केलं ते जाहीरनाम्यांमध्ये मांडलं, त्याच्यामध्ये थोडीशी वाढ करू असं सांगितलं, तर त्या सगळ्या मागण्यांना विरोध करणारं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे होते. त्यांनी त्याच मागण्या आम्ही ह्याच्यापेक्षा दुप्पट पद्धतीने देऊ असं सांगितलं. या कुठल्याच जाहीरनाम्यांना तर्कशास्त्र नव्हतं, लॉजिक नव्हतं, कसं पूर्ण करणार ह्याचं उत्तर नव्हतं. मात्र मतदारांच्या पुढे काहीतरी टाकत राहायचं, काहीतरी सांगत राहायचं, आश्वासनं देत राहायची, याच्या पलीकडे हे काही घडलं नाही. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अतिशय त्या अर्थाने चेहरा नसलेली, बिन चेहऱ्याची अशी निवडणूक आहे असं म्हणावं लागेल.
यामध्ये अनेक आपण पाहिलं 157 पक्षांनी भाग घेतलेला आहे. 4000वर उमेदवार इथे उभे होते. 288 फक्त जागा आहेत. मात्र त्याकरता जर काही हा उत्सव बघितला, लोकशाहीचा उत्सव आपण याला म्हणतो, आणि या उत्सवामध्ये खरं तर तो ग्रेसफुल व्हायला पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. मात्र आपापल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याच्या नादात आपण काय करत चाललोय याची पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सातारा जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा एकेकाळी बालेकिल्ला होता. मात्र शरद पवार यांना वाई, सातारा या ठिकाणी उमेदवार हुडकण्यासाठी अत्यंत यातायात करावी लागली, तर तिकडे अजित पवार यांना फलटणमध्ये उमेदवार मिळू शकला नाही. अशा अनेक गोष्टी आपल्याला, म्हणजे पंजाचं चिन्ह केवळ बाबा म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये जिवंत आहे. ही एक म्हणजे पुन्हा एकदा काँग्रेसला आपली बांधणी करायला लागणार आहे. शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे तोच मुद्दा आहे, त्यांनाही पुन्हा एकदा बांधणी करावी लागणार आहे. तर भारतीय जनता पक्षाचे मंडळी जरी दिसत असली तरी मुळापासून कार्यकर्ते त्यांना उभं करणं हे मोठं आव्हान असणार आहे. त्याचबरोबर आपण चौथा जो एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे त्यांना पण या शिवसेनेला सुद्धा मोठे कष्ट इथे घ्यावे लागणार आहेत. घडी विस्कटलेली आहे, 6-6 पक्ष झालेले आहेत. नक्की विजयी होणं एवढंच उद्दिष्ट, सत्तेत सहभागी होणं एवढंच ध्येय असल्यामुळे सगळ्याच पक्षांना अतिशय चांगल्या पद्धतीने लोकशाही पुढे आणायची असेल, या निवडणुकीमध्ये जर पुढच्या निवडणुकीसाठी चांगल्या पद्धतीने कामकाज करायचं असेल तर परिश्रम घेण्याशिवाय पर्याय नाही. केवळ पैसा आणि कोलांट उड्या मारून विजयी होणं एवढं उद्दिष्ट ठेवणं हे अयोग्य आहे. सगळ्यात शेवटी जवळपास साताऱ्यामध्ये 65% 60% 80% मतदान झालं आहे. मात्र हे मतदान होत असताना मतदारांचा दबाव गट सर्वच पक्षांवर राहणं अत्यंत गरजेचं आहे. हा दबाव गट जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत विकासाची गंगा सातारा जिल्ह्यापर्यंत पोहोचणार नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नव्या मुद्द्यासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.